पंचवीस मेला एक चक्रीवादळ आलं. सात ते आठ दिवस पावसाचा सुद्धा मला संघर्ष करावा लागला. आता आसमानी संकट आल्यामुळे काय करायला पाहिजे की पानं त्याचे सगळे एकमेकांमध्ये अडकून गेले, गळचेपी होऊन गेली, पानच राहिलेली नाही, निस्वाडचा पिरियड, सगळे पर्याय संपले. नंतर समोर आलं ॲग्रिसर्च टीमचं नाव. माझी निस्वाड चांगली झाली, वाधा चांगला झाला, म्हणजे गेलेला, मला थोडक्यात सांगायचं मुर्दे में जान डाल दी. बावनशे त्र्याऐंशी झाडापासून जवळपास अठरा लाख एकोणपन्नास हजार पन्नास रुपये एवढे आजपर्यंत मला त्यातून मिळाले, ज्याचा की मला खर्च निघेल का नाही शाश्वती नव्हती. की आपण जर पारंपरिक पद्धतीने केळी उत्पादन घेत असाल तर आपण कदापिही याच्यातून बाहेर निघू शकणार नाही. मी एस आर पाटील, राहणार गोदरी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मी वन विभागामध्ये सहाय्यक वनसंरक्षक म्हणून एकतीस मे दोन हजार अठराला सेवानिवृत्त झालेलो आहे. तद्वतच सेवानिवृत्तीनंतर माझा मूळ पिंड जो आहे शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे मला असं वाटलं की आता घरी बसून तरी काय करावं, वन विभागात फिरणारा माणूस घरात बसून करमणार नाही, म्हणून मी शेतीकडे वळलो. आणि शेती करत असताना पारंपरिक पद्धतीने करावी की आधुनिक पद्धतीने करावी याचा थोडासा अभ्यास करून नंतर मग मी शेतीकडे वळलो. तर मला सर्व शेतकरी मित्रांना एक संदेश द्यायचा आहे. मी पस्तीस वर्ष दहा महिने एक दिवस वन विभागात सेवा केल्यानंतर इकडे वळलो आणि मी केळीचे पीक या ठिकाणी घेऊ लागलो. बरेच मी सर्व पद्धती अवलंबल्या, शिकत शिकत केळीत करत करत मी म्हणजे पिंड हा माझा शेतकरी कुटुंबातलाच होता आणि मी त्या पद्धतीने शेतीही करत आलो. मग त्या आधुनिक पद्धतीने शेतीचा कसा आपल्याला उपयोग करून घेता येईल, एक विरंगुळा म्हणून शेती करायची, परंतु त्यातून दोन पैसेही मिळाले पाहिजे, इतरांना रोजगारही मला देता आला पाहिजे, त्या पद्धतीने मी शेतीला सुरुवात केली आणि माझ्या शेतामध्ये गोदरीमध्ये मी केळीचे पीक घेऊ लागलो. योगायोगाने मागच्या वर्षी मी एकूण दहा हजार केळीचं पीक जैन टिश्यूचं मी लागवड केली आणि त्यात दोन पार्टमध्ये केळी लागवड केली. एक पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस आणि दुसरा सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस असे दोन प्लॉट मी लागवड केले. आणि सुरुवातीपासूनच मी ॲग्रिसर्चच्या शोधात तर होतो, त्याचा मी उपयोग करत होतो, मला रिझल्ट पण दिसत होते. परंतु मग यावर्षी मी मोठ्या प्रमाणावर लागवड केली की चला आपण लागवड करूया आणि माझ्याकडे कुठला सालदार नाही, मी स्वतः ऑपरेट करतो, मोबाईलवर माझ्या मोटारी वगैरे चालतात. आणि त्यात मी जो सोळा डिसेंबरला पंधरा ऑक्टोबरला जो बाग लागवड केलेली होती तो बाग अगदी चांगल्या पद्धतीनं झाला. सगळ्यांनी अगदी वेळोवेळी ॲग्रिसर्चचे लोक त्या ठिकाणी मला व्हिजिट देऊन मला मार्गदर्शन करत होते. आणि त्यातच झाला असं की चो पंचवीस मेला एक चक्रीवादळ आलं. चक्रीवादळामध्ये म्हणजे ग- तांडा आमचा गावाचा जवळ तांडा आहे, तांड्यापासून धरणापासून असा पट्टा तो कंप्लीट गेला. वरती माझा सोळा डिसेंबरचा भाग, खाली पंधरा ऑक्टोबरचा भाग. परंतु वरतून त्या सोळा डिसेंबरच्या भागामुळे माझा खालचा भाग जो निसवाडला होता तेव्हा निसवाडीवर होता. इतकं वादळ जोरात होतं की त्यात आंब्याची झाडं होती मोठी, ते सुद्धा कोलमडून पडली. आणि केळीचे जे माझे तिथले रोपं होती, इतके पानं त्याचे सगळे एकमेकांमध्ये अडकून गेले, गळचेपी होऊन गेली, पानच राहिलेली नाही. निसवाडचा पिरियड उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे की आम्ही डिपेंड ऑन धरण, म्हणजे धरणावर आपण सगळं अवलंबून असताना मेमध्ये मला माझ्या विहिरीला फक्त मे महिन्यातच मला पाण्याची कमतरता भासते. आणि त्या अशा वेळेचच ते चक्रीवादळ आल्यामुळे धरणावरचे पोल, डी पी वगैरे सगळ्या कोलमडल्या, पडल्या, पोल पडले, इलेक्ट्रिसिटी पडल्यामुळे माझ्या बागाला अशा मोठ्या तापमानात, पंचेचाळीसपेक्षा जास्त तापमानात सात ते आठ दिवस पावसाचा सुद्धा मला संघर्ष करावा लागला. त्या ठिकाणी पाणी नाही, त्याला पाणी नाही एवढ्या तापमानात. आणि अशा परिस्थितीमध्ये मी ह्या ॲग्रिसर्चच्या माध्यमातून ह्या टीमने मला कॉपरेट करून ते इथपर्यंत म्हणजे चांगलं उत्पन्नापर्यंत इथपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार मानतो. अशा परिस्थितीमध्ये काय करावं ही चिंता उभी राहिली. आता सगळे पर्याय संपले, नंतर समोर आलं ॲग्रिसर्चच्या टीमचं नाव आणि त्यानुसार मग मी आपले विजय पाटील साहेब आहेत, काशीनाथ शिंदेजी आहेत आणि मनीष ॲग्रोचे संचालक नितीन पाटील यांच्या ह्या टीमशी सगळ्यांशी संपर्क साधला की अशी अशी कंडिशन झाली आहे. त्यांनी लगेच क्षणाचाही विलंब न लागता दुसऱ्या दिवशी माझ्या प्लॉटला व्हिजिट केली आणि बघितलं. त्यांनीसुद्धा व्हिजिट करून बघितलं की फार मोठं नुकसान आहे, याच्यातून कसं सावरता येईल. मला त्यांनी धीर देण्याचा प्रयत्न केला. मी पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही त्या ठिकाणी केलं. धीर दिला त्यांनी. धीर महत्त्वाचा असतो आणि शेतकऱ्याची हिंमत ही सुद्धा महत्त्वाची असते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते त्यांनी त्यात मला ॲग्रिसर्चची ट्रीटमेंट दिली, त्याप्रमाणे मी त्या ठिकाणी सगळं प्रयोग केले आणि त्यातून मला हळूहळू रिझल्ट जाणवायला लागला.
तर मित्रो, मला सांगायचं एवढंच आहे की गेलेला बाग, माझा गेलेला बाग होता, त्या बागात त्यांनी म्हणजे कायापालट करून टाकला. त्याला पांडवे फुटली, निस्वार चांगली झाली. वेळोवेळी त्यांनी व्हिजिट दिल्या त्या ठिकाणी. प्रत्येक वेळेस व्हिजिटमध्ये काय करायचं काय नाही, अगोदरपासून माझं ॲग्रीसर्चचं जे आहे ट्रीटमेंट चालूच होती. फर्टिगेशनसुद्धा माझ्या ॲज पर शेड्यूलप्रमाणे चालू होतं. आणि हे विशेष आता आसमानी संकट आल्यामुळे काय करायला पाहिजे, दर आठवड्याला त्यांची व्हिजिट असायची आणि त्या व्हिजिटप्रमाणे मी त्यात काय करायला पाहिजे, काय नको करायला पाहिजे, त्या पद्धतीने मी त्यात प्रयोग केला आणि मी यशस्वी झालो त्याच्यामध्ये. माझी निस्वार चांगली झाली, वाधा चांगला झाला. म्हणजे गेलेला, मला थोडक्यात सांगायचं आहे, मुर्दे में जान डाल दी, मुर्दे में जान डाल दी, अशा पद्धतीनं माझा तो बाग तयार झाला. आणि नुसतं असंच नाही, नुसतं बोलूनच दाखवत नाही, तर माझे आत्तापर्यंत पाच हजार म्हणजे सत्तावनशे अडुसष्ट झाडापैकी बावनशे त्र्याऐंशी झाडं ही कट झाली आणि एक्सपोर्टला माल गेला. त्यातल्या दोन ज्या ट्रॉले होते ते एक्सपोर्टला गेले आणि मला बावनशे त्र्याऐंशी झाडापासून जवळपास अठरा लाख एकोणपन्नास हजार पन्नास रुपये एवढे आजपर्यंत मला त्यातून मिळाले, ज्याचा की मला खर्च निघेल का नाही अशी शाश्वती नव्हती. परंतु ह्या टीमने अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मेहनत घेतली आणि मला मार्गदर्शन केलं, त्यामुळे मी हे सगळं काही करू शकलो. आणि जवळपास मला खर्च जो झा सांगायचा झाला, ॲग्रीसर्च कंपनीच्या जो मी प्रॉडक्ट वापरलेत, खतापासून फर्टिगेशनपासून सगळे त्यांच्याचकडनं मी घेतलेले होते. तर मला जवळपास म्हणजे दहा हजार बागाला तीस हजार तीस रुपये प्रति झाड हा खर्च आला ॲग्रीसर्चचा. बाकी माझा खर्च म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद रुपयाच्या प्रति झाड खर्च झाला आणि मला साडेतीनशे रुपये पर झाड मिळालं. हा माझा खूप चांगला अनुभव आहे. आणि आता दुसरा प्लॉट आत्ता माझा लेटेस्ट चालू होणार आहे. माझ्या झाडांची परिस्थिती वेळोवेळी विजय पाटील साहेब असतील, शिंदे साहेब असतील, नितीन पाटील असतील, यांनी बघितलं. बघितल्यानंतर त्यांनी अक्षरशः वेळोवेळी व्हिजिट दिलेली होती आणि होतं कसं आणि झालं कसं हे सगळं त्यांनी बघितलेलं होतं डोळ्यांनी. त्याच्यामुळे मला सांगताना खूप आनंद वाटतो की ह्या टीममुळे माझा नुकसान होण्यापासून वाचलेला आहे. आणि मी सगळ्यांना संदेश देऊ इच्छितो की आपण पण ॲग्रीचा अवलंब करावा, जेणेकरून संकटातून आपण मार्ग निघू शकतो. आणि टीम अगदी चांगली आहे. एवढंच नाही तर मनीष ॲग्रोचे संचालक जे आहेत त्यांनी तर मला काही वस्तू समजा प्रॉडक्ट कमी पडला तर त्यांच्या माणसाकरवी शेतावर सुद्धा पोहोचवण्याची व्यवस्था केली. म्हणजे अशा काळामध्ये जो आपल्याला सहकार्य करतो आणि आपलं त्यातून आर्थिक विकास होतो, उन्नती होतोय, अशा ॲग्रीसर्चबद्दल मी सगळ्यांना एक संदेश देऊ इच्छितो की आपण जर पारंपरिक पद्धतीने केळी उत्पादन घेत असाल तर आपण कदापिही याच्यातून बाहेर निघू शकणार नाही. आपण थोडंसं आधुनिकीकरणाकडे वळलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या परिवाराला, आपला चरितार्थ, आपल्या पाल्यांना योग्य प्रकारे आपण त्याचं काहीतरी कायापालट करू शकू. अशा पद्धतीने मी आणि यासाठी आपण ॲग्री सर्चकडे जरूर वळावं.